चौदा वर्षाच्या चिमुरड्याला ग्रामीण पोलिसांनी शोध घेत कुटुंबियांना केलं सुपूर्द. पवार परिवाराच्या वतीनं केला ग्रामीण पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार. चौदा वर्षीय कुमार अजित नागनाथ पवार, राहणार ज्ञानेश्वरनगर हडको येथील रहिवासी, हा दिनांक सतरा जून रोजी सकाळच्या सुमारास ज्ञानेश्वरनगर येथील अजिंक्य किराणा दुकानासमोर खेळत होता. दुकानात व्यस्त असतानाच अजितकडे कुणाचंही लक्ष गेलं नाही. काही वेळाने दुकान व इतरत्र पाहिले तेव्हा तो आढळला नाही. सिडकोचा भाग फोनाफोनी तो नांदेड इथं असलेल्या महात्मा फुले हायस्कूल नांदेड इथंही त्याची चौकशी करण्यात आली. शोध घेतला परंतु सापडला नाही. त्यानंतर पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण इथं कुटुंबियांनी धाव घेतली. रीतसर तक्रार देऊन गुन्हा दाखल करण्यात आला. ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास करणारे पोलीस उपनिरीक्षक सुनील भिसे व त्यांच्या टीमने व पवार कुटुंबियांनी दिलेल्या माहितीनुसार शोध मोहिमेला प्रारंभ करण्यात आला. काहींनी मुलगा आढळल्याची खोटी माहिती दिली, त्यांना पोलिसांनी खाक्या दाखविल्या. निजामाबाद इथं चौदा वर्षीय अजित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. क्षणाचाही विलंब न करता पोलीस उपनिरीक्षक भिसे आणि त्यांची टीम तसंच मुलाचे आजोबा विश्वंभर पाटील लोंढे यांनी निजामाबाद गाठलं. मिळालेल्या माहितीनुसार तपास सुरू होता, मात्र हाताला यश लागत नव्हतं. निराश झालेल्या टीमला नांदेडच्या दिशेनं रिकामं परतावं लागेल या नाराजीनं सर्वजण काही स्तब्ध बसले होते. याचवेळी नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील पारडी येथील एका कुटुंबियांनी तुमचा मुलगा तिरुपतीमध्ये सुरक्षित आमच्यासोबत आहे, काळजी नसावी, आम्ही मराठी माणसे सोबत आपण यावे असे शब्द मोबाईलवर कानी पडले आणि रात्रीतून तिरुपती गाठण्यात आलं. अजितला पाहिले आणि सर्वांना हायस वाटलं आणि जीव भांड्यात पडला. सर्व काही माहिती घेतली. नांदेडला कुटुंबियाचं बोलणंसुद्धा अजितचं यावेळी करून देण्यात आलं. सर्वांच्या आनंदाला पारावार उरला नव्हता. ही घटना बावीस जून रोजीची रात्रीच्या सुमारासची. पोलीस कुटुंबीय व चौदा वर्षीय अजितला सोबत घेऊन नांदेड सिडकोकडे सर्वजण निघाले. दिनांक चोवीस जून रोजी दुपारी एक वाजता पोलीस अधिकाऱ्यांचा सत्कार करण्याचा प्रयोजन पवार परिवारानं केलं. पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण इथं पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर, पोलीस उपनिरीक्षक भिसे व त्यांच्या टीमचा शॉल, श्रीफळ व मिठाई भरवत सत्कार करण्यात आला.
त्यावेळी पवार कुटुंबियाच्या डोळ्यात आनंदाश्रू तळत पाहायला मिळाले आणि पोलिसांना आपण काहीतरी और समजतो, परंतु तेही माणसंच आहेत, त्यांच्याही मनात माणुसकीची झालर होता, म्हणूनच की काय कागदपत्रांचा सोपस्कार बाजूला सारत पवार परिवाराने सांगितलं, साहेब अमुक गावात भैया आहे अशी माहिती मिळाली तेव्हा लगेच निघायचं. याबद्दल पवार परिवारानं पोलिसांच्या वतीनं यावेळी अभिनंदन त्यांनी व्यक्त केलं आहे. त्यासोबतच पवार परिवाराने पोलिसांना धन्यवाद देत सॅल्यूट मारावा अशीच कामगिरी ग्रामीण पोलीस ठाण्याच्या या जिगरबाज पोलीस अधिकारी आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी करून दाखवलेली आहे. पोलीस निरीक्षक ओमकार चिंचोलकर, पोलीस उपनिरीक्षक सुनील भिसे व त्यांच्या जिगरबाज टीमच्या सत्कार प्रसंगी सरपंच मारुतरावजी गवळे, मुलाचे आजोबा विश्वनाथ पाटील लोंढे, सामाजिक कार्यकर्ते भुजंगराव पाटील मोरे, प्रकाश साळुंके, एकनाथ पाटील लोंढे, मी स्वतः दिगंबर शिंदे डिगा पाटील, संपादक एकवृत्त न्यूज चॅनल नांदेड, मुलाचे दुसरे आजोबा रुस्तुम लोंढे, कांबळे सर, स्वामी सर आदींची यावेळी उपस्थिती होती. या विषयाच्या अनुषंगानं विश्वनाथ पाटील लोंढे यांनी चव्हाण साहेबांकडे चर्चा केली, विषय सांगितला तेव्हा तात्काळ त्यांनी संबंधित विभागाला सूचना दिल्या. त्याबद्दल पवार तसंच लोंढे कुटुंबियांनी त्यांचे सुद्धा यावेळी आभार मानले आहेत. आम्ही आशावादी, पोलीस उपनिरीक्षक सुनील भिसे यांचं प्रतिपादन. मिसिंगची घटना होती, नुकत्याच शाळा सुरू झालेल्या होत्या, कुटुंबीय घाबरलेल्या अवस्थेत होतं. चौदा वर्षीय मुलाकडे मोबाईल नव्हता, त्यामुळे तपासाची चक्रे फिरणार कशी, कोणत्या दिशेने, परंतु पोलीस निरीक्षक चिंचोळकर साहेब सतत पाठीशी राहून मनोधैर्य वाढवत होते. त्यानुरूप तपास चालू ठेवला आणि शेवटपर्यंत हताश न होता आशावादी राहत पायाला भिंगरी लावल्यागत तपास केला आणि शेवटी आनंददायी यश आमच्या हाती लागले. हा तपास माझ्याकडे होता याबद्दल मला आनंद आहे व मी तो यशस्वी तपास करू शकलो, याने माझे आत्मबल वाढल्याचं एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना पोलीस उपनिरीक्षक सुनील भिसे यांनी बोलून दाखविलं आहे. निश्चितच ग्रामीण पोलिसांच्या या यशस्वी कार्यवाहीबद्दल सर्व स्तरातून ग्रामीण पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं अभिनंदन होते आहे. त्यासोबतच पोलीस निरीक्षक चिंचोलकर यांनी आपल्या मुलांकडे लक्ष द्यावं, त्यांच्या शाळेची वेळा, क्लासेसची वेळा कोणती आहे याकडे सुद्धा स्वतःहून जाणीवपूर्वक लक्ष देणं पालकांची सुद्धा जबाबदारी आहे. आणि पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण शांतता अबाधित ठेवण्याकरिता, त्यासोबतच गुन्हेगारीवरती अंकुश ठेवण्याकरिता आम्ही सक्षम असल्याचं सुद्धा एकवृत्त न्यूज चॅनलशी बोलताना पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर यांनी सांगितलं आहे.
Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा पाटील.